मावशीचा फोटो असा आहे की हम्म.
हम्म. लय जुना फोटो आहे बरा. हे बघ महिमा,
हा, त्या मायचा फोटो आहे की.
ते कधीतरी आपले सानू झालती की ताईचे फोटो आहे बरे.
तर ते इकडे कोण आहे शेजारी?
त्या मावशी. नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असणार आहे, तर तुम्ही साडीसुद्धा मला चूज करायला सांगितली, पण काही कमेंट अशा होत्या इंग्रजीमध्ये, त्या इंग्रजीमध्ये मला काही समजल्या नाही, तर त्याचा काही मी रिप्लाय काही दिला नाही. तर तुम्ही सगळ्यांनी चूज केली, तर सगळ्यांना मनापासून आभार मानते तुमचा. मी तुम्हाला सांगितले कोणची साडी नेसायची म्हणून, तर त्यातली आता एक कोणची तरी घेऊन जाते मी. आणि बाकी आमचं तुम्हाला तर आमची गली दाखवलीच मी, पण आमचं तिकडून जागा आहे, तर ती जागासुद्धा आम्हाला पाडणं पडली. तर आता बघू आता काय होतं काय नाही, तर कारण की खूप सारा पसारा आहे ठेवेल तिथं, आणि आमचा वापरसुद्धा तिकडूनच आहे, तर थोडा पाणीसुद्धा भरता येत नाही आम्हाला. तर असं काही आहे. पण असं बोलता बोलताच मला आईची आठवण येऊन गेली, कारण की <clears throat> म्हणजे अशी जुनी आठवण येऊन गेली. काय आली तुम्हाला सांगणारच आहे मी की आम्हाला मला काहीतरी सापडलेलं आहे, काय सापडलं तुम्हाला सांगतेच मी व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर थोडेसे घरातले कामं राहिले ते आवरून घ्यायचे मला पटपट, कारण की आता रुद्र सध्याच शाळेत गेला आणि रानू त्याला घेऊन गेलेली आहे. आणि आता आम्हाला बारसा आहे, दोन तीन दिवसांनी बारसा आहे, बारशासुद्धा जायचं आहे, पण तुमची दाजी नाही बोलता येतं यायचं. तर आता बघते मी, जमलं कधी तर मीच जाते एकटी रुद्रला घेऊन, राणीची राणीसुद्धा नाही म्हणते यायचं, तर रुद्रला घेऊन जाते मी. आणि आपस ते मला दोघं आपल्याकडे यायला मागून येतील दोन एक दिवसानं, एक दिवस समजा, कारण की आता आमचं घरसुद्धा बांधायचं आहे, वावरात ट्यूबवेलसुद्धा मारायची आहे, तर सगळा गोंधळ काला चालू आहे, काय करा काय नाही समजा नाही. आणि माणसाच्या मागं खूप सारे कामं आहे. आणि कालसुद्धा पाणी आमच्याकडे मस्त पडलं, तर तुमच्याकडे पाणी पडलं की नाही मला नक्की सांगा, पाऊस आला की नाही तुमच्याकडं तर. आणि अचानक कसं काय आला काय सांगा पाऊससुद्धा, कारण की आमचा मक्का मेन म्हणजे मक्का आहे आमचा काढणं, तर मक्कासुद्धा काढायचा आहे, पण हे पाणी सुसू द्या नाही काय कसं वल्ला काढू येत नाही तो. तर आज जाईल आता काय करता काय सांगा, पण त्यांचं काही नक्की नाही आहे ते येतील म्हणून, पण मला तर जाणंच पडणार आहे, कारण की नाव ठेवणं ना पोरीचे आणि जाळसुद्धा काढणं आहे. तर चला मी तुम्हाला दहा पंधरा मिनिटात भेटेन, काय जुनी आठवण तुम्हाला दाखवतेच मी, आणि कसं काय झालं काय नाही सगळं तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कंटि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर फक्त दहा मिनिटात भेटू आपण. तर चला मग तुम्हाला ती वस्तूसुद्धा दाखवायला मी.
बांदराचं तोंड दिसते.
काय खेळायला पोरा हो? ओ बाप्पा, आंधळे कोशिंबीर खेळायला आली पोरायला.
हा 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 कोणता खेळ आहे? एखादी भीती किती लोक मारसान ना बे भो का रे?
हाव का?
ओ
और तू आज मात्र खेळला आता.
ऐ
त्याला दिसायला लागलं.
हा, हा, काही खेळ खेळायला येत आता.
म्हणजे ते की नाही खाली वरतून दिसते.
बसा बसा बसा, खाली बसा खाली बसा.
अय हिरा माझा नको करू बेटा.
माझं नाही काढ जरा.
अरे तुम्ही चारच लेकरं आहे, जसे काही शाळा भरली सांगा बरं आता. हा
आले सगळेजण की रुद्रचे मित्र आहे, हो की नाही?
हा याचं मामाचं पत्र बघा कसं हरपलं तर. का रे कुकडे हरपलं रे मामाचं पत्र येळ्या?
आम्हाला नाही सापडलं असं काय म्हणलं?
घेत होती की
हो का?
मग लेकरं गडबड गडबड काही करू राहिले सर.
आले
अरे माझं नका, माझं नका.
एकटे अरे चड्ड्यात मोबाईल फेकलता खाली आता.
पाय ना.
झाडं पाहिजे, झाडां पाहिजे सगळी खालून. एक काय हे किती आहे सांग ना मला, किती आहे?
चला घरात.
एक
झालं का तुमचं?
<laughs> रुद्र पाकाला करते. हा हा
ए
हा.
कोण आहे?
ऐ ऐ थांब, माझं नको करा फक्त. हा त्याची गंमत पहा.
बांधलं काय? बांधलं काय?
बाय.
<laughs> सोडलं सोडलं.
हे हे पकड बरं, हे पकड.
तर लेकरं एकदमच माझ्या करू राहिले, खळबळ खळबळ खळबळ. शासकीय शाळा भरली आहे ना.
आता लेकराचं काम होते आता, सध्या जेवण करून आले पंगत मधून खेळायला लागले.
हम्म चालू आहे मस्ती करणं.
पण ते बऱ्या उलट चांगले उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या टायमाला घरात खेळतात.
हा बाहेर नाही जात गेली ना बा, चला बा उन्हात हिंडते हिंडते काही.
आज मी मोबाईल पाहत होते तर अचानक आईची अशी याद आली.
हां मग
आजी आईचा आणि मावशीचा जुना फोटो भेटला.
<clears throat> म्हटलं काय झालं बाबा असा अचानक याद आली तर.
आई आई सांगत आहे म्हणे की आमचे लग्न की आम्ही लय लहान लहान होतो म्हणून तेव्हा झालं.
लहान लहान म्हणजे लहानपणी किती किती वर्षाचे होते?
हा
दहा दहा वर्षाचे?
दहा दहा बारा बारा वर्ष.
नाही वा, काही इगडी झाली काय?
हो ना, आई सांगत आहे बरं पा मग मावशीचा फोटो कसा आहे.
<clears throat> हा ती मावशी याचा फोटो असा आहे की हम्म.
हम्म लय जुना फोटो आहे बरं. हे बघ महिमा,
हा त्या माझा फोटो आहे की.
हे कधी तरी आपले सानू झालती की ताईचे फोटो आहे बरे,
तर ते इकडे कोण आहे शेजारी?
त्या मावशी शेजारच्या मावशी.
हो का.
अचानक पाहिले मी ना तर फोटो भेटून गेला. म्हणलं पाय हा जुना फोटो, खूप जुना फोटो आहे.
हम्म.
आणि कसं राहिला कसा मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये असेल तो काढेल तर आज तो आला की नाही.
हम्म काही नाही म्हटलं, बरोबर यादी टाकली फोटोची बी जुन्या.
जुन्या आठवणी काढल्या मग तू ना.
हम्म आईला पाठवलं मी, आई म्हणे आई मी पहिले कशी दिसत जाऊ आता कशी दिसते.
हम्म? मग
तरी पंधरा वर्ष झाले बरं फोटो ले, कम्प्लीट पंधरा वर्ष झाली.
<coughs> हो.
पहिले होतच ना तसं, लहान लहान पहिले लग्न होतच जा.
हम्म.
आता निघली हे. आई म्हणे मी पहिले तुमच्या गावात आलती म्हणे, मग त्या सासऱ्याने माझा संबंध केलता म्हणे लग्नाचा, आम्ही तिकडे राहत जाऊ. ते गावात आपल्या ते मामाची माझ हो नाही का, सगळे माझं तुला ते काय सांगू कधी
सगळे माझ भाऊ आहे ना
मग आई तिकडे जात बी तर नाही.
तर मग आता कसं ते मग इकडल्या इकडे येते, इकडल्या इकडे जाते.
आता आई म्हणे की आई आली <clears throat> कोणाच तर लग्न होतं तेव्हा आई आलती आडी.
हम्म. हम्म. हा काय?
पप्पा आंघोळी पाहिजे ना.
काय पाहिजे तुला आता?
हा
ते ते
हे पाहिजे का पाय धामण माशा तर मग त्यांनी संबंध केलता म्हणे माझ्या.
हम्म, हम्म, हम्म. मग
आम्ही पहिले गरीब परिस्थिती होती ना हो.
माझा भाव आहे ना.
हा, पहिले गरीब परिस्थिती होती पहिले. वाता म्हणजे आताच्या आणि पहिल्याच्या परिस्थितीमध्ये लय फरक होता.
हम्म.
असं आहे ते. थोडं पाहिजे पाहिले. आता या फोटोले काय करू या फोटो आता अजून डेट मारल्या चालला
काहून डिलेट मारवली आता?
नाही मारल्या गेला गेला आता जुनी यात्रा होती त्या फोटोची.
कशाला मारायला ते? डिलेट मारला तर हातानंच मारायला ना की ऑटोमॅटिक डिलेट मारा ते?
लेकरं लेकरं हातात पण राहते आपले.
हां, लेकरं थोडी डिलेट मारता फोटो.
पहिली परिस्थिती लय अलग होती हो. पा दिवशी याद आली का अंगाला काटा येतो.
हम्म.
आई पहिले भाजीपाला विकायची, दादा लोट गाडीवर कब्बश विकायची,
कटलेरी, कटलेरीचा धंदा.
कटलरी मालिक पहिले दादा कटलरी मालिकाच्या जाऊन गाडीवर पावर आता किती फरक आहे. आता पुण्याला जाऊन काय करता काय सांगा आता. वमाना कोमलचा जॉब करणारे दोघ जण. आईला लेकरच वागव नाही घरी बसल्या बसल्या.
हां, आता काय काम करायला लावता येईल मग?
आईला आणि दादाले. आता नाही बाप्पा, पहिले काम करू दादांनी जे नाही ते काम केलं.
मग
मिस्टरच्या हाताखाली न्यारे गेले, <clears throat> दुकान न्यारा टाकलो, किराणा किराणा दुकान न्यारा टाकलो, इलेक्ट्रॉनिकचं दुकान न्यारा टाकलो, सगळे काम करून बसेल दादा.
जसं आलं तसं करणं पडते.
हा परत परत तिच्या माना परिस्थिती तशी तशी.
जे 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 सीझन चाललं नाही ते सोडून द्यायला की दुसरं <clears throat> असं.
हम्म. ते गोले म्हणतात ते गोले सुद्धा इकेल दादा ना लोडगाडीवरती.
हम्म. लोट गाड्या बर्फ खिसून, बर्फ खिसून
जे नाही ते करून पाय. हम्म हा आम्ही लहान लहान असतो आम्ही खातो दादा.
<clears throat> तुम्ही तर डम खाल्ले असतील गोले मग. हां, आला बर्फ उरून की खिसलं घरी कचर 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 की हा त्याच्या बहिणीच्या.
आणि त्याला घरपोच आणून देतात बर्फाचे गोले. हे ते कर हे भेल्या बर्फाच्या मोठी.
हम्म. बर्फ, हा ना बर्फ.
<clears throat> आम्ही शाळेतून पाहिली की तडी मोठी गाडी येत अजून बी येते, लोक घेता मग विकायसाठी.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा स्वस्त होतं, तेव्हा एक रुपयाची कांडी भेटत जाय बापा. आता पाच रुपये दहा रुपयाच्या वर घेत नाही कोणी.
मग आता महागाई किती महाग महागाई
आपल्या आपल्या गावात तरी पाचला भेटती तर ज्यावेळी पाचलाही भेटत नाही,
<clears throat> महागाई किती वाढली आता?
दहा रुपयाची कांडी भेटती बा.
पहिला ना आता जमीन आसमानचा फरक झाला वरून.
आणि पहिले आठांची एक रुपयाची अशी भेटत, चार आण्याची सुद्धा भेटत होती. आम्ही चार आण्याची सुद्धा खायला पहा.
हम्म.
तर तुम्ही पाहिला असेल आईचा आणि मावशीचा फोटो. हे खूप जुना फोटो आहे की म्हणजे तरी आता पंधरा सोळा वर्ष झालेले आपल्या गेले पंधरा वर्ष झाले असेल त्या फोटोला. खूप जुना फोटो आहे तो. आणि तो अचानक असा काढला होता आम्ही ना, तर तो आला समोर, तो दिसला तर असं जुनी याद आली, तसं मन भरून येतं. आता घरी चालली का बेटा? डबा पाहिजे बेटा चिके की नाही? तर तुम्ही तर बघितलं असेल मावशीला सुद्धा आणि आपल्या यांना सुद्धा आईचा फोटोसुद्धा. आणि जेव्हा माझ्या आईचा आणि दादाचा लग्नातला फोटो होता एक, तो फोटो आम्ही खूप सांभाळून सांभाळून ठेवला. पण अचानक असं म्हणजे आम्ही लहान लहान होतो ना, तर तो फोटो आम्हाला खूप आवडायचा, तर आम्ही तो सांभाळून सांभाळून ठेवला. पण अचानक आमच्या घरी भूकंप आलता ना, तर त्याच्यानं तो फोटो तरी दबून गेला, तर डबल आम्हाला तो फोटो दिसलाच नाही. बाकी आईचा आणि दादाचा फोटो आम्ही खूप सांभाळून ठेवला होता, पण तो काय आम्हाला काही सापडलाच नाही. आणि तर त्याच्यातच गेला. तर त्याच्यासोबतच ती आमची आठवण चालली गेली त्या फोटोची सुद्धा. पण हा फोटो होता सांभाळून ठेवेल, तर हा दिसला. आता तुम्हाला सांगते भूकंप कधी आलता, तर खूप जुनी गोष्ट आहे. जेव्हा माझं लग्नसुद्धा व्हायला तेव्हा मी तिसरीच होती, तेव्हाच आलता भूकंप.
तर तेव्हाच ते पडलं होतं. म्हणजे आता निदान त्याला वीस बावीस तेवीस वर्ष झाले असणार त्या गोष्टीले. ताईचाच म्हणजे तो फोटो एकदम मस्त, म्हणजे तो फोटो अजून माझ्या नजरेत आहे की आई जसं दादा खुर्चीवर बसले होते आणि आई उभी होती. तो फोटो खूप जुना होता, म्हणजे मला खूप अशी आठवण त्या फोटोची. तो एकच फोटो होता आईच्या लग्नातला, बाकी दुसरं काहीच नव्हतं. ते म्हणजे लग्नातला म्हणल्यापेक्षा घरी आल्याच्या नंतरच काढलं होतं, लग्नातला फोटो नव्हते काही. आणि पहिल्या काळात कशाचे फोटो गिटो हो, तो अचानक कसं तरी काढला होता म्हणून काढला होता. आणि तो बी होता असा पांढरा होता, म्हणजे आपला फोटो साईज असती ना तो तसाच होता फोटो. तर जाऊ आता जुन्या आठवणी काढून काय फायदा म्हणा, गेले ते दिवस राहिला त्या आठवणी अशी गोष्ट आहे. पण ते एखाद्या बारशी मनात आले की सगळे उभाक निघून जाते पोटातली, की बा कसं होतं काय असे डोळे बंद केले ना तर पुरी दुनिया आठवती की पहिले कसे होते दिवस आता कसे आहे. आणि आम्हाला या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये नळाला पाणी आले की नळाची याद येऊन जाते, कारण की आम्हाला इथून तर निदान पाच सहा किलोमीटरवरती पाण्याला जाणं पडत जाय. मी आणि माझी बहीण दोघीजण जात जाऊ आणि पाण्याची लाईनसुद्धा एवढी लागत जाय की पन्नास साठ जण एका लाईनवरती बोरचं पाणी असं जायचं. तर आम्ही काय करत जाऊ, फुटके फाटके भांडे टोपले टापले सगळं घेऊन जात जाऊ आणि त्याचे नंबर लावत जाऊ आणि त्याच्यावरती मी एक एक हांडा एक एक घडलीनं मग आम्ही इतकं पाणी भरत जाऊ. तर असे दिवस होते ते, ते दिवस गेले ना तर असं मला एकदम भरून येतं. आणि आता पा म्हणजे तवाचे आताचे ना आता असं वाटतं की आडल्या आडीसुद्धा नळी लावलं तर खूप चांगलं आहे. आणि पहिले इतक्या लांबून पाणी आणणं पडत जा आम्हाला, मेन म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. पण एका दिवशी मग आजी म्हणे नाही मी आपला बोरच खाणार नाही, थोडेफार आजीचे पैसे कामाचे, बाकी थोडेफार दादाचे पैसे कामाचे आणि थोडंफार आईचे. कारण की खूप म्हणजे आई भाजीपाला इकून येत जाय आणि इकडून आल्याच्यानंतर आम्ही पाणी भरायला जात जाऊ, मी आई आणि ताई तिघीजणी आम्ही जात जाऊ पाणी भरायसाठी. म्हणजे तिकडून ते कामावून आल्याच्यानंतर भाकर नाही खाणं काही नाही खाणं आणि पहिले पाणी भरणं पडायचं, कारण की पाण्याचा सुद्धा टाईम टेबल होता, लाईट नसायची, तसंच आम्ही पाणी भरत जात जाऊ. म्हणजे लाईट नसली की पाणी भेटत नव्हतं ना. आणि आई बारा वाजता घरी आली की बरोबर असं अकरा साडे अकरा वाजता लाईट असायचं जाय आणि तीन वाजता लाईट जायचं, मग तेव्हा टायमात आमचं पाणीसुद्धा भरणं झालं पाहिजे असं होतं. तर मग इतक्या लांबून आम्हाला पाणी आणणं पडत जाय. आणि असा विचार केला आईनं आजीनं दादानं मग आमच्या घरी बोरच बांधली आणि बोरले भरपूर पाणी लागलं. तर ते अजूनसुद्धा जर कोणाला पाणी लागलं ना ते पाणी तसेच देता, पैसे घेत नाही पाण्याच्या उन्हाळ्यामध्ये. त्यात कोणाला पाणी लागलं तर कोण तसंच पाणी देत होता. आणि म्हणता पाणी दान द्यायला सगळ्यात मोठी गोष्ट आहे, पाणी कोणाला द्या नाही अन्न दिलं चालेल पण पाणी तर दिलं पाहिजे, असं तरी माझं म्हणणं आलं. तर चला मग व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करणार, मी व्हिडिओ एवढाच करणार आहे. आता ते निघलंच तोंडातून म्हणून तुम्हाला एवढीच गोष्ट सांगितली मी ना, कारण की पहिले दिवस खूपच अलग होते.